तर याच संपूर्ण प्रकरणी आपल्यासोबत बोलण्यासाठी नेत्या रोहिणी खडसे देखील जोडल्या गेल्या आहेत. रोहिणीताई, धक्कादायक बातमी जळगावमधून, केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीसोबत भर यात्रेमध्ये, ज्या ठिकाणी खरं तर मोठ्या प्रमाणाने जनता असते, नागरिक असतात आणि त्या ठिकाणी केंद्रीय मंत्र्यांच्या मुलीची छेड काढली जाते, काय प्रतिक्रिया द्याल?
आज संपूर्ण महाराष्ट्रात आपण बघितलं तर महिला अत्याचाराच्या घटना ह्या मोठ्या प्रमाणामध्ये समोर येताना आपल्याला बघायला मिळत आहेत आणि त्यातच ज्या पक्षाचं सरकार आज महाराष्ट्रामध्येही आहे आणि
हम्म. रोहिणीताई, तुमचा आवाज काही कारणास्तव तांत्रिकदृष्ट्या आमच्यापर्यंत पोहोचू शकत नाहीये, तर काही तांत्रिक अडचणींमुळे रोहिणीताई यांच्याशी आपला संपर्क तुटलेला आहे. मात्र आपण पुन्हा एकदा रोहिणीताई यांच्याकडून या सगळ्या संदर्भातली प्रतिक्रिया घेणारच आहोत. मात्र धक्कादायक अशी बातमी जळगावमधून, महिला सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आल्याचं पाहायला मिळतंय. महाराष्ट्रातून अशा अनेक घटना समोर येत असताना मंत्री रक्षा खडसेंच्या मुलीसह अन्य काही मुलींची छेड काढल्याचा आरोप करण्यात आलाय. मुक्ताईनगरच्या कोथळी गावात संत मुक्ताई यात्रेतील हा प्रकार आहे. टवाळखोर मुलांचा त्यांच्या मनाविरुद्ध फोटो काढण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. रक्षा खडसेंच्या सुरक्षा रक्षकांच्या तक्रारीवरून मुक्ताईनगर पोलिसांमध्ये चार तरुणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर या संदर्भात पुन्हा एकदा जाऊयात, नेत्या रोहिणी खडसे आपल्यासोबत जोडल्या गेल्या आहेत. रोहिणीताई, तुमचा मुद्दा पूर्ण करा.
आज आपण बघितलं असेल तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महिला अत्याचाराच्या घटना ह्या मोठ्या प्रमाणात वाढताना आपल्याला दिसत आहेत.
हम्म.
पण आज मुक्ताईनगरमध्ये जी घटना घडलेली आहे त्या घटनेबाबतीमध्ये गेल्या दोन दिवस आधी पोलीस स्टेशनमध्ये या घटनेबाबतीत नोंद करण्यात आली.
हम्म.
ह्या पोलीस कॉन्स्टेबल तिथे हजर असताना जे साक्षीदार होते या घटनेचे, त्यांनी स्वतः पोलीस स्टेशनला जाऊन या घटनेची नोंद केल्यानंतर देखील दोन दिवस झाल्यावर कारवाई सुद्धा केली गेली नाही.
हम्म. हम्म.
त्या गुन्हेगार प्रवृत्तीच्या मुलांना साधं पोलीस स्टेशनला बोलवण्यात देखील आलं नाही.
हम्म.